शहरात महापालिकेच्या सोळा अधिकृत भाजी मंडई असून त्यापैकी पाच मंडई बंद आहेत. या मंडईवर लाखो रुपये खर्च करूनही अनेक मंडई ओस पडल्या आहेत, कारण अनेक विक्रेत्यांनी रस्त्यांवरच आपली भाजी विक्री सुरू ठेवली आहे. मंडईमध्ये सुमारे दोनशे ओट असून लिलाव पद्धतीने ते विक्रेत्यांना दिले जातात. यावरून महापालिकेला आर्थिक उत्पन्न मिळते. दरम्यान सत्तर फूट मंडईचा मुद्दा ऐरणीवर असतानाच आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रस्त्यावर विक्री करणाऱ्या सर्व विक्रेत्यांना इशारा दिला आहे. सर्व विक्रेत्यांनी नियमानुसार मंडईमध्येच विक्री करावी, अन्यथा फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. रस्त्यांवरील अनधिकृत भाजी विक्री रोखण्यासाठी लवकरच विशेष मोहीम राबवली जाणार आहे. यामध्ये रस्त्यावर विकणाऱ्यांबरोबरच खरेदी करणाऱ्यांवरही कारवाई होणार असून त्यामुळे अनेक विक्रेत्यांमध्ये चिंता पसरली आहे.